करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. गिरजा सारदा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी. सडा रांगोळी करुणी अंगणात, सडा रांगोळी करुणी अंगणात. आली लक्ष्मी पूजा करूया थाटात, आली लक्ष्मी पूजा करूया थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. शालू हिरवा लाल चोळी ती अंगात, गुलाल भरला नागमोडी भांगात. लाल कुंकुम हळद किंचित, लाल कुंकुम हळद किंचित. गळा चंद्रहार काजळ नयनात, गळा चंद्रहार काजळ नयनात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. शृंगार करूया चमचम चांदण्यात, मान मंगळसूत्र घालू तिला गळ्यात, मान मंगळसूत्र घालू तिला गळ्यात. तेना आघाडा शेवंतीचा मान, जडे समई पूजेच्या ताटात, जडे समई पूजेच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. पुरणपोळी जेवण केळीच्या पानात, पुरणपोळी जेवण केळीच्या पानात. विडा देऊया पानाचा हातात, विडा देऊया पानाचा हातात. लख लख प्रकाश पडला घरात, आली लक्ष्मी घ्या आशीर्वाद, आली लक्ष्मी घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात.